पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी मेळावा उत्साहात पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी आमदार, आजी माजी नगरसेवक, कार्यकारिणी पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकत्याच जाहीर केलेल्या महत्त्वाकांक्षी आणि अल्पावधीमध्ये महिला वर्गामध्ये लोकप्रिय ठरणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर पुण्यामधील महिला वर्गातर्फे अजितदादा पवार यांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी ज्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे अशा सर्वधर्मीय सामान्य कुटुंबामधील महिला वर्ग मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होता. यावेळी महिलांनी अजितदादांना राखी बांधताना भविष्यामधील त्यांच्या राजकीय जीवनासाठी सुद्धा शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान तृतीयपंथींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा याबाबतचं निवेदन शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केलं आहे. त्यावर लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे.
माझा पिंपरी चिंचवड पुण्याला मेळावा होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मला एका गोष्टीचं समाधान आहे की महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही जो अर्थसंकल्प सादर केला आणि त्याच्यामध्ये जवळपास राज्यातल्या 2.5 कोटी महिलांना ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे अशांना वर्षाला 18,000 रुपये देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याच्यात एक मनापासून आनंद माझ्या भगिनी, आमच्या मुली, आमच्या माता व्यक्त करतायत. आताही मी पाहिल्यानंतर रक्षाबंधन तसं बघितलं तर 19 तारखेला ऑगस्टमध्ये, परंतु एवढा उत्साह ह्या पावसाच्या काळामध्ये आपला बघून खरोखरीच आम्हाला अतिशय मनापासून समाधान वाटलं. आपण जो काही निर्णय घेतला त्याचा महिलांनी स्वागत केलेलं आहे, महिलांना त्याचं कौतुक आहे. हे तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर मला जाणवलं. आज भावाच्या नात्याने ज्या मोठ्या प्रमाणावर मला राख्या बांधण्यात आलेल्या आहेत, मी सगळ्या माझ्या बहिणींना, आमच्या मुलींना, आमच्या मातांना शब्द देतो की तुमचं रक्षण करणं हे आम्हा लोकांचं काम आहे. त्याच्यात मी तसूभर देखील कुठं कमी पडणार नाही, महायुती सरकार कुठं कमी पडणार नाही. जरी जुलै महिन्यामध्ये काहींचे अर्ज येऊ शकले नाही तरी घाबरून जाऊ नका, ऑगस्ट महिन्यामध्ये देखील आपण अर्ज घेणार आहे आणि ऑगस्टमध्ये तुमचा अर्ज लाभार्थी म्हणून मंजूर झाला तर तुम्हाला जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित 3,000 रुपये आम्ही तुम्हाला देणार आहोत. योजना ही काही तात्पुरती योजना नाही, ही योजना पुढे आपल्याला कायम चालवायची आहे. परंतु त्याच्याकरता पुन्हा युतीचं सरकार आलं पाहिजे, त्याच्याकरता तुम्हाला आम्हाला आशीर्वाद द्यावे लागतील, तुम्हाला आम्हाला सहकार्य करावं लागेल. ते सहकार्य माझ्या बहिणी, माझ्या माता, माझ्या मुली करतील अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि महिलांना आत्मनिर्भर करण्याच्या करता, सक्षम करण्याच्या करता, एक गरीब महिला, माझी महिला आहे, मोलमजुरी करणारी, धुणंभांडी करणारी किंवा कचरा गोळा करणारी, काचा गोळा करणारी, अशा प्रकारची जी गरीब महिला आहे, जिला उत्पन्नाचं काही साधन नाही, तिला फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न त्या माझी लाडकी बहीण या योजनेच्या मार्फत आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. आणि त्याच्या महाराष्ट्रातल्या तमाम महिलांनी खूप उत्साहाने स्वागत केलं. मागाच्या मेळाव्यामध्ये आमच्या दीपक भाऊ मानकरांनी एक गोष्ट माझ्या लक्षात आणून दिली की जी आमच्याकडनं राहून गेलेली होती. तृतीयपंथीमधल्या देखील आमच्या घटकाला ते 21 ते 65 वयोगटातील त्या 2.5 लाखाच्या आत त्यांचं उत्पन्न असेल तर त्यांनाही हा लाभ मिळाला पाहिजे. आणि तो लाभ देण्याच्या करता मी मुंबईला गेल्यानंतर निश्चितपणे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्रिमंडळाशी बोलून त्याच्यातनं सकारात्मक मार्ग काढेल हा शब्द देखील माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना देतो.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.